ओम शांती. श्रीराम नवमीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. आपण त्या रामराज्यामध्ये राहण्याची कल्पना करतोय की महात्मा गांधीजींनी सुद्धा रामराज्याची संकल्पना केली होती. ज्या रामराज्यासाठी गायन केलं जातं, राम राजा राम प्रजा जिये दाता धर्म का उपकार. जे रामराज्य आजही लोकांना हवं आहे, म्हणजे तिथे किती सुबत्ता, समृद्धी, पारस्परिक सौख्य असणारे, की आजही व्यक्तीला रामराज्यच हवं आहे. आणि अशा रामराज्याची कल्पना जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला कोण आठवतं, तर सर्व मर्यादांनी युक्त अशा श्रीरामांची आठवण आपल्याला येते की ज्यांनी आपल्या पित्यासाठी त्याग केला, आज्ञाकारी पुत्राचं जे काही कर्तव्य होतं ते त्यांनी केलं. मात पित्याच्या वचनासाठी प्रतिबद्ध असणारा एक श्रेष्ठ पुत्र असेल तर ते श्रीराम आहेत. अशा अनेक संबंधांनी जेव्हा त्यांनी आपलं जीवन लोकांसमोर ठेवलंय तेव्हा त्या प्रत्येक संबंधांमध्ये त्यांच्याकडे आपल्याला त्याग, तपस्या, न्याय आणि आज्ञाकारिता ह्या गुणांची आपण त्यांच्याकडनं शिकवण घेऊ शकतो. मर्यादांनी युक्त असं आयुष्य, देवतांचं गायन आहे मर्यादा पुरुषोत्तम. तर मर्यादांनी युक्त जीवन, डिसिप्लिन युक्त लाईफ जे असतं ते नक्कीच मनुष्याच्या जीवनाला एक वेगळा आकार देतो. जसं आपण बघतो की एक नदी असते, ती जेव्हा आपल्या मर्यादेमध्ये वाहते तेव्हा ती लोकांचं जीवन सुजलम सुफलम बनवते. पण जेव्हा तीच नदी आपली मर्यादा ओलांडते तेव्हा काय होतं, लोकांचं जीवन उद्ध्वस्त करते. त्याचप्रमाणे आयुष्यामध्ये जेव्हा आपण वेल डिसिप्लिन राहतो, मर्यादांनी युक्त राहतो, तेव्हा आपलं जीवन श्रेष्ठ बनतं, तेव्हा आपण अनेकांसाठी सहयोगी बनतो. परंतु आज आपण बघतो की व्यक्तीला मर्यादा नको असतात किंवा शिस्त नको असतं, त्यांना वाटतं की ते आपल्यावरती असलेलं बंधन आहे, पण त्या बंधनामध्येच कितीतरी वेळा आपला फायदा असतो. कारण का जेव्हा आपण एका मर्यादेमध्ये राहतो, जे मर्यादा आपल्या स्वतःला हवी हवीशी वाटते, ज्या मर्यादेमध्ये आपल्याला सेफ्टी आहे, ज्या मर्यादेमध्ये आपली उन्नती आहे, अशी मर्यादा नक्की असणं गरजेचं आहे. आणि म्हणून जसं श्रीरामांनी मर्यादा पुरुषोत्तम म्हणून आपल्याला एक आदर्श घालून दिलेला आहे, तसं ह्या श्रीरामनवमीच्या निमित्तानं आपणही शिकूया की एका नदीप्रमाणे आपण डिसिप्लिन लाईफ जगूया किंवा श्रीरामांसारखं आपणही मर्यादा पुरुषोत्तम बनण्याचं जे श्रेष्ठ संकल्प आहे तो आपल्या जीवनामध्ये आपण घेऊया. कारण का असा पुत्र मिळणं म्हणजेच रामराज्य आहे असं म्हटलं जातं. हे काही रामराज्य आहे का, इतका आज्ञाकारी पुत्र मिळावा किंवा वडिलांच्या वचनासाठी स्वतःचं जीवन सर्वस्व अर्पण करावं, हे काही रामराज्य आहे का, असंच लोक कॉमनमध्ये म्हणतात. कारण का त्यांना माहिती आहे की असं गुणवान आणि असं चरित्रवान व्यक्ती फक्त रामराज्यामध्ये असू शकते. आणि असं जर आपल्याला रामराज्य आणायचं असेल तर आपल्या प्रत्येकाला चरित्रवान बनणं गरजेचं आहे किंवा गुणवान बनणं गरजेचं आहे. तर श्रीरामांप्रती अनेक भावना लोकांच्या मनामध्ये श्रेष्ठ भावना आहेत. आणि आजच आपण बघतो की इतकं चांगलं अयोध्येला सुंदर मंदिर बांधलेलं आहे, वेगवेगळ्या श्रीरामांच्या प्रतिकृती त्या मंदिरामध्ये उभारल्या जाणार आहेत. बाल्य अवस्था, तरुण अवस्था आणि एकदम मर्यादांयुक्त असं आयुष्य, म्हणजे मनुष्याच्या जीवनामध्ये ज्या तीन फेजेस मुख्य मुख्य आहेत त्याचप्रमाणे श्रीरामांच्या आयुष्यामधल्या ज्या तीन स्टेजेस आहेत त्या तीन स्थिती त्या मंदिरामध्ये दाखवल्या जाणार आहेत. म्हणजे नक्कीच त्या त्या कालावधीनुसार ते ते गुणधर्म मनुष्याच्या जीवनामध्ये येणं गरजेचं आहे. आणि जसं जसं व्यक्ती मोठी होते, तिच्यामध्ये ज्ञान येतं, माच्य परिपक्वता येते, तसं तसं तिला जीवनाचा अर्थ कळायला लागतो आणि तसं तसं ती ती जीवनामध्ये अनेक गुणशक्तींचा अंगीकार करायला शिकते. असं आपणही ह्या सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत की हळूहळू का होईना पण मर्यादा आपल्या जीवनामध्ये आपण आणल्या पाहिजेत. श्रीरामांचं जसं आपण नाव घेतो तर अनेक प्रकारचे राम गायले जातात. एक म्हणतात की एक मी आत्मा राम आहे. प्रत्येकाच्या स्वतःमध्ये एक आपला आत्मा चैतन्यामध्ये निवास करतो, त्याला आत्माराम असं म्हटलं जातं. दुसरं दशरथ पुत्र श्रीराम यांचं गायन केलं जातं. तिसरं राम म्हणजे परमात्मा राम, जे गुणांचे शक्तींचे सागर आहे. जसं आपण रामेश्वरममध्ये बघतो की श्रीरामांनी देखील रावणाशी युद्ध करण्यापूर्वी कोणाची पूजा केली आहे तर रामेश्वरममध्ये ज्योतिर्लिंगम परमात्म्याची पूजा केलेली आहे आणि त्यांच्याकडनं शक्ती प्राप्त केलेली आहे. तर जेव्हा आपल्यालाही रामराज्याची प्राप्ती करायची असेल किंवा रावणावरती विजय मिळवायचा असेल तर आपलीही मन बुद्धी ती परमात्मा रामाशी जोडली गेली पाहिजे. जेव्हा सातत्यानं आपण गुणसागर, शक्तिसागर, परमात्मा पित्याची आठवण करतो, परमात्मा रामाची आठवण करतो, तेव्हा आपल्या जीवनामध्ये सुद्धा ते सगळे गुण आणि सगळ्या शक्ती येतात आणि त्याच्या आधारेच आपण एका नवीन रामराज्यामध्ये जाण्यासाठी लायक बनतो किंवा पात्र बनतो किंवा आपलं जीवन हे रामराज्य बनतं. असं म्हणतात की आपला आतला रावण मेला तर रामराज्य येणार आहे. मग आतला रावण मारणं म्हणजे काय, आपल्यामध्ये जे अवगुण आहेत किंवा आपल्यामध्ये जे वाईट सवयी आहेत किंवा विकार आहेत, यांना जेव्हा आपण आपल्या मनोबलाच्या आधारे, परमात्म्याच्या आठवणीच्या आधारे याच्यावरती जे आपण विजय प्राप्त करू तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये रामराज्य येणार आहे. आणि आपल्या जीवनामध्ये रामराज्य आलं, आपलं जीवन स्वर्णिम झालं की ऑटोमॅटिकली काय होणार आहे, जगसुद्धा जे आहे ते रामराज्यामध्ये परिवर्तित होणार आहे. तर ह्या श्रीरामनवमीच्या निमित्तानं आपण सर्वजण श्रेष्ठ शुभकामना किंवा श्रेष्ठ संकल्प घेऊया की मर्यादा पुरुषोत्तम रामाप्रमाणे मर्यादा पुरुषोत्तम बनायचं असेल आणि जर रामराज्यामध्ये आपल्याला जायचं असेल तर आपण परमात्मा रामाची आठवण करूया आणि आपलं जीवन स्वर्णिम बनवूया. ओम शांती.